देव माझा मी देवाचा, देव माझा, देव माझा, देव माझा माझा.
रात्रीचं मला झोपेमधून जाग आली, उठून बसलो आणि किती वाजलेत ते बघण्यासाठी खिशामधला मोबाईल घेतला. अक्षरशः मंडळी रात्रीच्या एक ते दीड वाजलेल्या आणि मोबाईल ठेवणार तितक्यात माझी नजर बाजूला गेली. बाजूला एक साठ ते पासष्ट वर्षाचा व्यक्ती अक्षरशः गुडघ्यापासून पुढे पाय तुटलेल्या अवस्थेमध्ये होता. त्यानं माझ्याकडे बघितलं आणि एक हात वरती केला आणि बोलला, श्री स्वामी समर्थ माऊली. मीही बोललो, श्री स्वामी समर्थ. मला थोडंसं आश्चर्य आणि नवल वाटलं की तो पाय तुटलेल्या अवस्थेमधला माणूस इथं कस काय? तर नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे. श्री स्वामी आज्ञा हे आपलं नवीन चॅनल आहे, चॅनल सबस्क्राईब करा. आज एक अनोखा स्वामी समर्थ माऊलींचा अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांवरती अफाट श्रद्धा असणारे करोडो लोक या जगामध्ये आहेत. कोण आहेत हे श्री स्वामी समर्थ महाराज? हे संपूर्ण ब्रह्मांड, संपूर्ण विश्व एका गोटीच्या स्वरूपामध्ये आपल्या दोन्ही बोटांमध्ये सामावणारे हे श्री स्वामी समर्थ. ना कोणी संत ना महंत, हे नेमके कोण आहेत? तर हे प्रत्यक्षात आहेत श्री समर्थ रूपी भगवंत. मंडळी, या स्वामी समर्थ महाराजांचा एक अनोखा प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, गेल्या वर्षी मी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पायीवारीमध्ये गेलेलो होतो आणि चालत चालत एक ठिकाणचा एक रात्रीचा मुक्काम आला आणि त्या ठिकाणी आम्ही थांबलो. बरेचसे भक्त मंडळी होते आणि त्या ठिकाणी संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर झोपी गेलो. मंडळी, झोपलेलो असताना मला झोपेमधून जाग आली. किती वाजले ते बघण्यासाठी मी खिशामध्ये हात घातला. बघतोय तर काय, रात्रीच्या एक ते दीड वाजलेल्या आणि परत मोबाईल खिशामध्ये ठेवणार तितक्यात माझी नजर बाजूला असणाऱ्या एका माणसावरती गेली. साधारणपणे साठ ते पासष्ट वर्षे वयाचा माणूस, त्याच्या गुडघ्यापासून खाली दोन्हीही पाय तुटलेले होते आणि पाठीमागे तीन चाकाची सायकल होती आणि त्या सायकलला पाठ देऊन तंबाखू मळत तो माणूस बसलेला होता. मी त्या माणसाकडे बघितलं तेव्हा त्यानेही माझ्याकडे बघितलं. एक हात वरती करून तो व्यक्ती बोलला, श्री स्वामी समर्थ माऊली. मीही बोललो, श्री स्वामी समर्थ माऊली. आणि नंतर नंतर मात्र तो व्यक्ती कोण आहे, कुठला आहे ते जाणून घेण्यासाठी मी थोडंसं उठून उभा राहिलो आणि त्या माणसाच्या जवळ थोडंसं जाऊन बाजूला बसलो. मंडळी, त्या माणसाला मी पूर्णपणे जाणून घेतलं तेव्हा तो जो व्यक्ती आहे तो एक अपंग व्यक्ती होता आणि साधारणतः साठ ते पासष्ट वर्ष वयाचा तो माणूस होता आणि त्याच्या पत्नीसोबत म्हणजे त्याच्या बायकोसोबत तो त्या ठिकाणी पायीवारीमध्ये आलेला होता. नंतर थोडंसं बोलणं केलं, तो व्यक्ती कुठला आहे ते विचारून घेतलं. मंडळी, तो जो व्यक्ती आहे तो पुणे जिल्ह्यातील इंदापूर या गावचा होता. मंडळी, त्या माणसाला मी सहज विचारलं की एवढे तुम्ही अपंग आहात, मग कशाला या पायीवारीमध्ये यायचं?
नंतर आमच्या अजून काही गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर बाजूला झोपलेली ती म्हातारी म्हणजे त्या व्यक्तीची पत्नीही उठून बसली आणि त्याही आजीबाई आमच्या गप्पांमध्ये सामील झाल्या. मंडळी, विषय होता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनुभवाचा. मंडळी, त्या माता म्हातारीने त्या दिवशी मला एक श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव सांगितला की जो अनुभव प्रत्यक्ष त्यांच्यासोबत घडलेला होता. बघा मंडळी, गुडघ्यापासून खाली दोन्ही पाय तुटलेले होते आणि अशा अवस्थेमध्ये स्वतःच्या पत्नीला घेऊन तो माणूस अक्कलकोटची पायीवारी करत होता. मंडळी, त्यांनी मला त्या दिवशी एक अनुभव सांगितला की त्यांच्या गावाजवळून पुण्याचे धनकवडीचे शंकर बाबा आहेत, त्या शंकर महाराजांची पालखी दरवर्षी अक्कलकोटला येते आणि ती पालखी गावामध्ये आलेली आहे असं त्यांना समजलं. आणि त्यानंतर मंडळी ते दोघेही पती पत्नी अक्कलकोटला जायला निघाले. मंडळी, ही जी स्टोरी आहे ही चार पाच वर्षा अगोदरची होती की ज्यावेळी तो जो माणूस आहे त्याचे पाय अगदी व्यवस्थित होते आणि ते दोघेही नवरा बायको चालत अक्कलकोटला जाऊ लागले. मंडळी, जात असताना एक ठिकाणी पालखी जी आहे तर ती चहा पिण्यासाठी पाठीमागे थांबली आणि हे दोघे जण पती पत्नी तड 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 पुढे चालत होते. मंडळी, साधारणतः एक ते दीड किलोमीटर पालखी पाठीमागे होती आणि पुढे मात्र गेल्यानंतर हे दोघेही पती पत्नी थकले, चालून दोघेही थकले आणि त्यांना वाटलं की आता पाणी वगैरे काही प्यायचं म्हटलं तर इथं पाणी नाही, कारण पाणी तर पाठीमागे पालखीसोबत आहे. तेवढ्यात त्यांना वाटेवरती साधारणतः एक अठरा एकोणीस वर्षाची एक कुमारिका मुलगी दिसली. ती मुलगी यांना खुणवू लागली, बोलवू लागली की बाबा या तुम्हाला थंडगार ताक प्यायला देते. मंडळी, ह्या दोघांनाही बरं वाटलं. ते दोघेजण त्या रस्त्याच्या बाजूला वळले. रस्त्याच्या बाजूला ते चिंचेचं झाड होतं आणि त्या चिंचेच्या झाडाखाली ताकाचा माठ म्हणजे मातीचा एक डेरा तो त्या ताकाने भरगच्च भरलेला होता. त्या मुलीने ह्या दोघांनाही ग्लासमधून एक एक ग्लास ताक प्यायला दिले. त्या तळपत्या रखरखत्या उन्हामध्ये त्या तापलेल्या डांबरीवरून चालून चालून हे दोघेही पती पत्नी फार थकलेले होते. अक्षरशः ते घामाघूम झालेले होते आणि आता मात्र त्या चिंचेच्या थंडगार सावलीमध्ये त्यांना थोडासा आराम वाटला आणि त्या माठामधलं थंडगार ताक त्या एकोणीस वीस वर्षाच्या त्या कुमारिका मुलीनं त्या दोघांना प्यायला दिले. ते दोघेही ताक प्यायले आणि आता परत अक्कलकोटचा पायी रस्ता धरण्यासाठी ते उठून उभा राहिले. त्या जे मुलगी आहे त्या मुलीला ते दोघेही बोलले की बाई ताई, आता आम्ही जातो पुढे, आमची पालखी जवळ आली असेल. आणि असं बोलून ते दोघेही नवरा बायको चालू लागले. एक दोन पाऊल पुढे चालले आणि त्यांनी पाठीमागे वळून बघितलं. बघताय तर काय मंडळी, त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. ते जे चिंचेचं झाड होतं त्या चिंचेच्या झाडाखाली ती मुलगी त्यांना दिसलीच नाही. शिवाय तो ताकाने भरलेला जो माठ आहे ते भांडही त्या चिंचेच्या झाडाखाली नव्हतं. मंडळी, सगळा काही क्षणार्धात हा चमत्कार झालेला होता. अक्षरशः एक पंधरा वीस सेकंदच झालेलं होतं की ते दोघेही ताक पिऊन पुढे चालू लागलेले होते. परंतु त्यांनी पाठीमागे वळून बघितलं तर त्या चिंचेच्या झाडाखाली असणारी ती मुलगी त्यांनाच दिसेनाशी झाली.
मंडळी, त्यांनी इकडे तिकडे आजूबाजूला बघितलं. ए ताई, ए बाई, तू कुठे गेली ग, असं म्हणून तीही म्हातारी आवाज देऊ लागली. परंतु तिथं तर कोणीच नव्हतं, त्यांच्या हाकेला ओ द्यायला कोणीच नव्हतं. मंडळी, ती मुलगी नेमकी होती कोण, ती नेमकी गेली कुठं? अक्षरशः मंडळी त्या दोघेही पती पत्नींना साक्षात्कार झाला. साक्षात स्वामी समर्थ महाराजांनीच आपल्याला कोणीतरी हे ताक घेऊन पाठवलेलं होतं असं त्यांना वाटलं की त्याच ठिकाणी ती जी मुलगी आहे ती कुमारिका मुलगी गायब झाली, दिसेनाशी झाली. मंडळी, पुढे ते दोघेजण चालत अक्कलकोटला गेले, परंतु त्यांना मात्र एक त्यांच्या मनाशी खुणगाठ झाली की स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत आणि त्याच्यामुळेच हा भला मोठा स्वामी समर्थ महाराजांचा साक्षात्कार आपल्याला अनुभवायला भेटला. मंडळी, पुढे पुढे त्यांच्यासोबत एक दुःखद प्रसंग आला. मंडळी, ते दरवर्षी पुढे पायीवारीमध्ये अक्कलकोटला येऊ लागले, परंतु एके दिवशी अचानकपणे गावामध्ये असताना तो जो पती आहे, तो जो माणूस आहे, त्या माणसाच्या पायावरून ट्रक गेला. तो अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये त्या माणसाचे दोन्हीही पाय गुडघ्यापासून खालचे दोन्ही पाय तुटले. मंडळी, तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला. त्याचं जी प्रकृती आहे ती प्रकृती पूर्णपणे खालवलेली होती. आणि आता मात्र इकडं ती जी म्हातारी आहे, त्यांची जी पत्नी आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांना साकडं घालत होती की स्वामी, माझ्या पतीला कुठल्याही रूप स्वरूपामध्ये तुम्ही वाचवा, काहीही करा, परंतु माझ्या नवऱ्याच्या जीवाला काहीही होऊन देऊ नका. मंडळी, साक्षात त्या म्हातारीची जी आर्त हाक आहे, तिच्या अंतर्मनाची तगमग आहे, तिची ती प्रार्थना स्वामी समर्थ महाराजांनी ऐकली असं म्हणायला हरकत नाही. आणि गुडघ्यापासून खाली दोन्ही पाय तुटलेला तिचा जो नवरा आहे तो सुखरूप वाचला. आणि अगोदरच त्यांना स्वामी समर्थ महाराजांची तशा स्वरूपातली प्रचिती आलेली होती. त्याच्यामुळे त्या पती पत्नीने ठरवलं की जोपर्यंत आपलं शरीर चालतंय तोपर्यंत अक्कलकोटची वारी आपण करायची. आणि अक्षरशः मंडळी, तीन चाकाची ती सायकल होती आणि त्याच्यावरती तो अपंग माणूस बसायचा आणि त्याची जी पत्नी आहे ती पाठीमागे चालत असायची. कधी चढ लागला तर आपल्या पतीला धक्का द्यायचे आणि त्या सायकलीवरून ते दोघेजण अक्कलकोटची पायीवारी करतायत. मंडळी, आजही ती पायीवारी त्यांची चालूच आहे, दरवर्षी ते वारीमध्ये येतात. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव हा आजही लोकांना येत आहे. नव्हे नव्हे त्या स्वामी समर्थ महाराजांवरती असणारी लोकांची श्रद्धा, लोकांचा विश्वास हा किती अतूट आहे. आणि एक भक्त आणि गुरु, भक्त आणि देव याच्यामधलं नातं कसं असतं हे आजच्या या प्रसंगामधून आपल्याला अनुभवायला भेटतं.